बापरे, इंग्लिश पुस्तक.
इंग्लिश शिकलं पाहिजे हो. काल बचत गटाची मीटिंग इंग्लिश मध्ये झाली.
इंग्लिश? अध्यक्ष कोण आहे तुमचा?
शशिकला थरूर.
अरे, आंटी मोबाईलवर इंग्लिश शिकते.
कुठे, युट्यूबवर?
अरे, एक बाई लाईव्ह शिकवती, मी बघितलंय.
गुड जॉब, अशाच टिपा देत राहा. दर 10 रुपये.
Quick fast English academy, Kothrud, Pune.
हे काय?
अरे, मी गुगलवर शिकले. तुला काय अजून काय माहिती पाहिजे का?
या बघ, तू नीट लक्ष ठेव. ती काय म्हणती आपल्याला काय पाहिजे.
अरे, तू टेन्शन नको घेऊस, मला येते इंग्लिश.
तुला?
अरे, मला 70 मार्क्स पडलेत, लय हुशार आहे मी.
हा, दिल्लीचं स्पेलिंग सांग बरं.
DILLI.